गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. चला, आमची तयारी चाललेली आहे. आज आम्हाला जायचं आहे लग्नाला मस्तपैकी. तर आज आमच्या आत्याच्या मुलीचं लग्न आहे. लग्न आहे इथंच भवानीनगरच्या कार्यालयात. त्याच कार्यालयात आमचं पण लग्न झालं. आणि पाणी चालू केलं आहे मोटर. आणि असं सगळं झाडांना सकाळ सकाळ सगळं काम बघत बघत चाललंय. धार काढायला गेलती, धार काढून आली. आता इकडं नळी मला वाटतं आत्याने पुढं कागदी फुलाच्या झाडावर लावली. आणि काल एकदम मस्त सुंदर असं सगळं झाडून काढले. तुम्ही माणसांना लागलीच दाखवायला. तर हा का सगळं ह्या झाडाचा खूप पाला पडला होता, म्हणून हे सगळं असं स्वच्छ झाडून काढलं. परत हे सगळं इकडं पाणी दिलं ह्यांना. तरी अजून पलीकडं लिंबाचा पाला रात्री झाडून काढलं तरी पडलाच होता. धार काढली, गुरांना खायला टाकलं. आणि तुम्हाला बघायचं का, त्या पांढऱ्या कुत्रीला चारच पिल्लं झालती आणि ती पिल्लं इकडं कुत्री गेली होती. तुम्ही कधी बघितली नसत्या तर हो का, तिची ही चार पिल्ले. आणि ही चारही कुत्रं बुक झाल्यात. ही चार द्यायच्यात. काळं एक काळं आम्ही कुळकुळीत आहे ती घरी ठेवायचं आहे. एक इथंच ह्यांना द्यायचं आहे लोंढे काकांना. आणि ही दोन बाकीची घेऊन जात्या. काय आहे, बसा तिकडे तुमच्या जागेवर, चला. काय जेवायला आहे का वर? हाय का? हा लय झाले ती हो, पण काय करायचं, इलाज नाही आता, अशी द्यावं लागतील. त्या कुत्रीची तर सगळीच ही करावं लागतील. गुरांना खायला टाकले, कारण का गुरांना भरपूर खायला टाकावं लागेल आज. आता काय सगळं 5 वाजस्तोवर येत नाही घरी आम्ही आता एकदा गेल्यावर. छान वातावरण झाले. उद्या मला हा गिनी गोल भिजवायचा आहे. काही रात्री झालं तर हे पाला पडलाय. आता मी आज लग्नावरून आली ना, ही पाला काठीने आकाश वाढणार आहे पिवळा झालेला, म्हणजे परत पडायचाच नाही. आत्याबाईचं काय चाललंय घरात बघू. धार काढून आली आणि तशीच इकडे आलती बाहेर. आय सगुना, उरकणार नाही का बाळा तू आज? त्या पोराच उरकला असं त्याला म्हणा दूध घालायला जा, धार काढली मम्मीने. धार काढून आणलेली हिथंच आहे अजून.
कसं या मला एवढं शेंगदाणे टाकून दे कुठून मस्तपैकी.
ती धार का उघडलं नाही ते ठोका उदाळा त्या उघडू का मी?
फसका चटणी टाकली
कोबूची भाजी चालली. लग्नाला जायचं असलं तरी पोरं शाळेत, अण्णा म्हणलं मला जायचं शाळेत, मग म्हणलं 2-3 भाकरी लगेच भाकरी होस्तोवर माझे कपडे धुवून होतेली.
लगेच करायचं आता भाकर.
गुरांना एकदा आणि खाया टाकते म्हणजे पोट भरते त्यांचं.
हम्म.
आणि कपडे धुवून कुठं जायचं म्हणलं तरी घरचं काम तर आवरावंच लागते,
मग
सगळंच करावं लागतंय. जी काढली तिकडं गुरं पाणी दाखवून हे करून <coughs> बाहेरचं हे सगळं झाले.
हा.
चालल्यात पोरांच्या आंघोळ्या. मी रात्री मेहंदी काढली. आता तुम्ही काढलीच नाही वे? साधी सुपी काढली, कंटाळा आलता ती लई नाही बसलो.
कटाळा आल्याला मरून तिकडं.
तुम्हाला दिलत ना?
दिलतं पण नाही ना काढली.
नाही का?
हं.
तिकडचं दार उघडलं की असं पांढरं दिसतं.
हं.
छान.
लयच वैताग आला, सारखी जाळी जायचा म्हणून लय घातलंय आता.
लय घातलं का? बर.
त्याच्यामुळे दाना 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 दाना.
किती कुत्र्यांना 2-3 असतील आहे ना रातच्या भाकरी? रातच्या शिल्लक भाकरी असते ना कुत्र्यांना, तरी 2 करावंच लागतील.
हं.
एकंदरीत असं चाललेलं आहे आमचं. असू द्या तर पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. तर असं हो का,
पाणी कशावर लावलं?
पाणी बंद झाले, मोटर बंद करायला जायचं. ओ माझ्या तर ध्यानातच नाही,
हे कर.
मोटर बंद करून यावं लागेल की. वर चालू केली, वाढू झालं ना. चिमण्यांचा सगळा चिवचिवाट कालवा चाललाय. उद्या तर बाय सगळ्यांना.